श्री क्षेत्र शनिदेवगाव सप्तकृषी तालुका वैजापूर इथं श्री गंगागिरीजी महाराज यांचा 178वा अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त देवळाली प्रवरा व राहुरी फॅक्टरी येथील भाविकांनी भाकरी चपातीची पंगत सोमवार दिनांक 4 रोजी सकाळी वाजत गाजत सप्ताहाच्या ठिकाणी नेण्यात आली. यावेळी 4 टेम्पो भाकरी चपाती सप्ताहस्थळी देण्यात आल्या. सप्ताहास देवळाली प्रवरातील भाविकांना नेण्याची व्यवस्था करण्यात आली होती. सालाबादप्रमाणे श्री गंगागिरीजी महाराज यांचा 178वा अखंड हरिनाम सप्ताह श्री क्षेत्र शनिदेवगाव सप्तकृषी तालुका वैजापूर इथं होत असताना अखंड सुरू असलेल्या सप्ताहाच्या अन्नदानात सहभागी होण्यासाठी देवळाली प्रवरा येथील भाविकांनी 4 टेम्पो भाकरी संकलित करून सप्ताह ठिकाणी नेण्याची व्यवस्था केली. हरिनामाचा जागर करत देवळाली प्रवरातील भाविक भाकरी चपातीची पंगत देत असतात. माजी नगराध्यक्ष मुरलीधर कदम यांच्या हस्ते पूजन करून भाकरी चपातीची पंगत पाठवण्यात आली. त्यापूर्वी देवळाली प्रवरा बाजार तळावर भाकरी चपाती जमा केल्या जातात. शहरातील प्रत्येक कुटुंबातून किमान 5 भाकरी चपाती, चटणी, लोणचे, पिठले देण्याची प्रथा आहे. बाजारतळावर भजन केलं जातं तर दादू लोखंडे यांच्या सनई ताफासमोर बहुगुणी अश्व नाचविले जातात. हरिनामाचा जय जयकार करत भाकरी चपाती श्री क्षेत्र शनिदेवगाव सप्तकृषी तालुका वैजापूर इथं पोहोच करण्यात येते. यावेळी माजी नगराध्यक्ष कदम यांनी भाविकांना शुभेच्छा देताना सांगितले की देवळाली प्रवरातील भाकरी चपातीची पंगत वर्षानुवर्ष चालत आली आहे. पूर्वी सायकलवर भाकरी चपातीची पंगत नेत असे. जशी साधनांची उपलब्धता झाली त्या प्रमाणात भाकरी चपातींची पंगत वाढत गेली. आज रोजी 4 टेम्पो भाकरी चपातीसाठी पाठवले जातात. शहरातील सर्व महिलांचे यावेळी आभार व्यक्त करण्यात आले. देवळाली प्रवरा धार्मिक गोष्टीत कधीही मागे राहत नाही. देवळाली प्रवराची प्रगती चांगलीच आहे. सप्ताहात सहभागी झालेल्या व भाकरी चपातीसोबत जाणाऱ्या भाविकांना माजी नगराध्यक्ष कदम यांनी शुभेच्छा दिल्या. सप्ताहासाठी पंगत नेण्यासाठी माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मार्शलवार संसारे यांनी मदत केली. वाहनांची व्यवस्था बबनराव दादा वाळुंज, सुनीलराव साहेबराव गवळी, चांगदेव नालकर, आकाश वाळके, रामभाऊ कदम, देवळाली प्रवरा नगर परिषद त्र्यंबकराज पायी दिंडी सोहळा समितीचे अध्यक्ष भाऊसाहेब माधव कदम, प्रदीप भगत, विलास लक्ष्मण वाळुंज, सनई तापा दादू लोखंडे व सहकारी परतीच्या प्रवास प्रवचन सेवा हरिभक्त परायण विलास महाराज जाधव जातप साऊंड सिस्टीम टेम्पोसह ताहराबाद येथील वैभव राजेंद्र मुंडे, देवळाली प्रवरा पंचक्रोशीतील सर्व भजनी मंडळे आदी सहभागी झाले होते. अरुण कोंडीराम ढूस, कृष्णा नानासाहेब मुसमाडे, दत्तात्रय आसाराम ढूस, गणेश बाळासाहेब भांड, दिलीप सोपान मुसमाडे, बाबासाहेब सोपान वाळुंज, उत्तम काशीनाथ मुसमाडे, मधुकर रामनाथ कदम, रामचंद्र विठ्ठलराव काळे, गोरख काका मुसमाडे, माजी नगराध्यक्षा ज्योतिताई दीपक त्रिभुवन, सचिन सीताराम ढूस, अजित बाजीराव चव्हाण, शिवाप्पा कपाळे, हरिभक्तपरायण बाळासाहेब सोपान मुसमाडे, हरिभक्तपरायण त्रिंबक नारायण डावखर, अनंत कृष्णराव कदम, बाबासाहेब चौते, मंदाताई चव्हाण, डॉक्टर प्रवीण कोठुळे, शहादेव कांबळे, श्रीसाई प्रतिष्ठान, सत्यजित पाटील कदम प्रतिष्ठान, प्राध्यापक बाबासाहेब गेनुजी चव्हाण, अरुण वसंतराव खुरद, डॉक्टर विश्वासराव पाटील, भारत शेटे, सचिन सोपानराव शेटे, बाबासाहेब शेटे, हरिभक्तपरायण राजेंद्र तांबे, सुदामराव भांड, प्रल्हाद यादवराव वाळुंज, बाबासाहेब सरोदे, गोरख भडवे आदी उपस्थित होते. IndiaNewsr7साठी राजेंद्र उंडे, राहुरी.
बंधू भगिनींनो, आज श्री क्षेत्र शनिदेवगाव व पंचक्रोशी या ठिकाणी होत असलेल्या सद्गुरू योगीराज गंगागिरी महाराजांच्या 178व्या सप्ताहानिमित्त आपल्या श्री क्षेत्र देवळाली प्रवरा येथून चपाती भाकरीची पंगत चाललेली आहे. या पंक्तीकरता मी शुभेच्छा देतो आणि खरं कुठलाही धार्मिक
बोला बोला. या ठिकाणी आज योगीराज गंगागिरीजी महाराज यांच्या भव्य असा सप्ताह म्हणजे महाकुंभ म्हटलं तरी गोदावरी तीरी या ठिकाणी सुरू आहे. अनेक विश्व रेकॉर्ड त्या सप्ताहाने केलेले आहेत. त्या सप्ताहासाठी आपल्या देवळाली प्रवरातून अनेक वर्षापासून आता जरी दिव्य स्वरूप प्राप्त झालेलं असतं सप्ताहाला, पण पूर्वीपासून या देवळाली प्रवरा ग्रामस्थांची भाकरी चपातीची पंगत जात होती. सायकलवर एका पाठीमध्ये भाकरी एखाद्या वस्तीवरून गोळा करायचे आणि ते त्या ठिकाणी ती पंक्तीला घेऊन जायचे. आपले पूर्वज सर्वांचे या ठिकाणी त्यांनी अत्यंत ही जी प्रथा रूढ केली आणि तीच पुढे आज अबाधितपणे चालू आहे, आतापर्यंत चालू आहे, पुढे चालू राहणार आहे. अनेक जणांनी या ठिकाणी ह्या पंक्तीसाठी मदत केलेली आहे. जवळजवळ 15-20 वाहनं आपल्या बरोबर आहेत, ट्रक आहेत, टेम्पो आहेत. ज्या ज्या संस्थांनी आपल्याला टेम्पो दिला, नगरपालिकेने दिला, परत ज्या गाडी मालकांनी या ठिकाणी फक्त डिझेलवर आपल्याला गाडी दिलेल्या आहेत त्यांचाही धन्यवाद देतो. ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं, जे पाठीमागे आहेत, पुढे दिसत नाहीत, अशा सर्वांचं ज्यांचे आशीर्वाद या पंक्तीला आहेत त्या सर्वांचा मी धन्यवाद देतो. गंगागिरी महाराज त्यांचं सर्वांचं कल्याण करो. या ठिकाणी या सप्ताहासाठी आता जवळजवळ बरेच मंडळी या ठिकाणी सर्वांना मोफत नेऊन मोफत आणून सोडायची जबाबदारी या ठिकाणी ग्रामस्थांनी आमच्यावर दिलेली आहे. आम्ही ती स्वीकारली, कारण त्यांच्या बळावरच हे कार्य चालतं. या ठिकाणी या सप्ताहाच्या महाप्रसादासाठी आणि भरपूर अशी भाकरी चपाती ज्या महिलांनी रात्री तयार करून या ठिकाणी आणून दिली, त्या सर्व महिलांचं भगिनींचं या ठिकाणी मी त्यांना धन्यवाद देतो आणि या ठिकाणी या पंक्ती पंगत आम्ही नेणार आहोत. त्याला पंक्तीला सुरुवात करतो, जाण्यासाठी प्रवासात प्रस्थान करत आहोत. धन्यवाद, धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.